हरियाणाचे अधिकृत निकाल लागायचेत लागते, पण महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी या संभाव्य अशा निर्णयांचा धसका घेतला आहे हे तुम्ही कुठल्याही भाजपवाल्याला भेटलात तर लक्षात येईल. आता भाजपचे नेते आपल्या लोकांचं मॉरल खच्ची होऊ नये, मनोधैर्य, मॉरल म्हणजे मनोधैर्य खच्ची होऊ नये म्हणून त्यांना सांगतात की अरे एक्झिट पोल कुठे खरे ठरतात, गेल्या वेळी कुठे करले, गेल्या वेळी तर यांनीच प्लॅन केलेले <laughs> एक्झिट पोल होते, त्यात तर आपल्याला चारशे पाच, चारशे दहा, चारशे पन्नास जागा मिळणार होत्या, प्रत्यक्षात आपल्याला दोनशे चाळीसच मिळाल्या, सगळे मिळून तीनशे होता होता मारामार झाली. तर का आपल्याबाबतचेही खोटे ठरलेले तर विरोधकांचेही खोटे ठरतील वगैरे असं करून थोडंसं काय म्हणतात, आजचं मरण पुढे ढकलतात तसं आजचं रडणं उद्यावर ढकलतात. पण हे आधीपासून दिसत होतं की हरियाणामध्ये दारुण आणि जम्मू काश्मीरमध्ये करुण असा पराभव भारतीय जनता पक्षाचा होणार आहे. तर हरियाणाचा परिणाम महाराष्ट्रावर होईल का हो? काय वाटतं तुम्हाला? मला वाटतं होईल. कसं आहे ना की हरियाणा आणि याच्याबरोबर महाराष्ट्राच्या निवडणुका घे न घेण्याचं सरळ कारण हे होतं की भारतीय जनता पक्षाची शक्ती विभाजित होऊ नये. याच्यात मी निवडणूक आयोगावर आरोप करतोय की नाही, तर करतोय करतोय की निवडणूक आयोगाने महाराष्ट्र सरकार, भारतीय जनता पक्ष यांच्या सोयीसाठी या निवडणुका अशा अखेरच्या क्षणापर्यंत पुढे ढकललेल्या आहेत. त्या पंधरा वीसच्या दरम्यान जरी झाल्या तरी सगळी विरोधकांना हालचाली करून सरकार बनवायला सुद्धा वेळ मिळू नये आणि आहे त्याच्यामध्ये पटपट गोळा करता यावा असाही प्रयत्न आहे. आणि या निवडणुकीच्या वेळेला जर तिकडे आणि इकडे असं झालं असतं तर सगळं बळ विखरलं असतं नॅशनल लीडर्सचं. महाआघाडीचं विखुरलं ते ठीक आहे, त्यांना परवा नव्हती, पण भाजपचं विखुरलं. आणि पैसा, पैशाच्या बाबतीत सुद्धा आता भाजपचा पैसा हजारो करोडोनी येईल इथे महाराष्ट्रामध्ये, त्यावेळेला तो हरियाणात गेला, जम्मू काश्मीरमध्ये पण बऱ्यापैकी गेला. पण एक रूमर अशी आहे की यावेळेला जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद्यांचं खूप चाललं आणि अनेक दहशतवादी, आता बघूया परवा प्रत्यक्ष निकाल लागल्यावर जे अपक्ष निवडून येतील ना ते सगळे दहशतवादी, त्यातले निम्म्याहून अधिक तुरुंगात असतील. तुरुंगातून निवडणूक लढलेल्यांची संख्या दीडशे सगळी मिळून, त्याच्यामध्ये दहशतवाद्यांचे सुद्धा जेवढे गट आहेत त्यांचे लोक उभे राहिले, दीडशे लोक अपक्ष आहेत आणि त्यातले बहुतेक सगळे दहशतवादी आहेत. पण आता कायद्याने काही त्यांना मनाई नाही, जेलमध्ये असताना पण मनाई नाही आहे, त्यामुळे ते लढलेत. आणि नॅशनल कॉन्फरन्स काँग्रेस तर एकत्र होतेच, त्यामुळे त्यांचं बळ बऱ्यापैकी असेल. आणि आत्ता काँग्रेसची जी प्रतिमा आहे, विशेषतः तीनशे सत्तर कलम हटवलं आहे भाजपने, याच्या विरुद्धचं हे सार्वमत आहे. हरियाणामध्ये किसान किंवा शेतकरी यांचं सार्वमत होतं की किसानविषयक जे कायदे केंद्र सरकारने आणले, मग मागे घेतले, पण त्याच्यात एक वर्ष असं संघर्षाचं गेलं सगळा हरियाणातला, पंजाबमधला. आता पंजाबमध्ये तर त्याची प्रतिक्रिया म्हणून आपचं सरकार आलं. जे पंजाबमध्ये घडलं ते शेतकऱ्यांनीच घडवलं, तर त्यामुळे तो प्रकार इथलेही शेतकरी करणार हे उघडच होतं. महाराष्ट्रात त्या प्रकारची शेतकरी संघटना नाही, एकी नाही आणि त्या प्रकारचं हे नाही. त्यामुळे महाराष्ट्रात शेतकरी हा निर्णायक विषय नाही आहे किंवा निर्णायक असा ताकद नाही आहे शेतकरी ही खरं म्हणजे असायला पाहिजे. पण ते बच्चू कडू, राजू शेट्टी वगैरे यांच्याकडली जी शेतकऱ्यांच्या संघटना आहेत त्या अशा महाराष्ट्रात राजकीय क्रांती घडवतील अशा नाही, पण हरियाणात आहे ती ताकद. ती ताकद यावेळेला काँग्रेसच्या मागे उभी आहे, त्यामुळे काँग्रेसची सत्ता तिथे बहुतेक निर्विवादच क्लिअर कट बहुमतात येणार आहे. आणि महाराष्ट्रामध्ये तो नाही हा फॅक्टर महायुतीच्या ह्याचा आहे, फायद्याचा आहे. दुसरे फॅक्टर आहेत त्याच्याबद्दल आपण बोलतो. पण जम्मू काश्मीरमध्ये मला स्वतःला असं वाटतं ते की मेहबूबा मुफ्ती ही राष्ट्रद्रोही विधानं करते का नाही असं मला तुम्ही विचाराल आणि मला ते प्रश्न विचाराल की मग तिच्याशी कशाला भाजपने युती करायची, तर पूर्वी केली होती का नाही, तेव्हा ती असंच बोलत होती. त्यावेळेला तर तीनशे सत्तर कलम हा विषय नव्हता, म्हणजे चर्चा होती भारतीय जनता पक्ष आज न उद्या ते काढणार वगैरे, तरी त्या पार्श्वभूमीवर असताना सुद्धा पण काढलेलं नव्हतं तेव्हा, ते आता अलीकडे काढलं. पण तेव्हासुद्धा मेहबूबाबरोबर केली होती ना युती. मला असं वाटतं की यावेळेला ही भारतीय जनता पक्षाला जर देशद्रोह्यांच्या ताब्यात, आणि त्या देशद्रोह्यांमध्ये मी दहशतवाद्यांबरोबरच नॅशनल कॉन्फरन्स अब्दुल्लांची आणि काँग्रेस काश्मीरची इन्क्लूड करतो, त्यांच्या ताब्यात जर जायला नको असेल तर त्यातल्या त्यात दगडापेक्षा वीट मऊ म्हणून मेहबूबा मुफ्तीबरोबर परत एकदा सरकार बनवण्याचा साहस, धाडस, दुस्साहस का होईना करावं, पण देशद्रोह्यांच्या ताब्यामध्ये काश्मीरचं सरकार जाऊ देऊ नये असं मला वाटतं. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.